आपला मोर्चा आता समारोपाच्या दिशेने आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की कृपया डिवायडरवर कोणीही न चढता सर्वांनी खाली उतर टाकायचं आहे. डिवायडरवर कोणी नाही चढायचं आणि रस्त्याच्या उजव्या बाजूला संपूर्णतः वाहतुकीसाठी खुलं राहणार आहे. त्यामुळे रस्त्याच्या उजव्या बाजूला कोणीही जायचं नाही. सर्वांनी डाव्या बाजूला एका शांततेमध्ये
समितीशिवाय वरती कोणी येऊ नये विनंती आहे. संयोजन समितीच्या बाहेर वरती कोणी येऊ नये.
हा एल्गार मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे.
थोडं सावकाश घ्या. विद्यार्थ्यांना विनंती आहे, इथं थांबायचे आपल्याला. प्रमुख चार पाच लोक समोर स्ट्रक्चरवर उभे राहणार आहेत. थांबा, बस बस, स्टॉप.
मागच्या वरती जरा पुढचे तुमचं थोडं इकडे जरा, नाहीतर इकडे मुलींना पुढे येऊ द्या.
स्टेजवरच्या सर्व
पाठीमागच्या संपूर्ण पुढे या मुलींना.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. जिंदाबाद, जिंदाबाद, विद्यार्थी एकता जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे जिंदाबाद, जिंदाबाद,
विद्यार्थी एकता जिंदाबाद,
अरे जिंदाबाद, जिंदाबाद, विद्यार्थी एकता जिंदाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, एनटीए मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, एनटीए मुर्दाबाद.
सावकाश, सावकाश.
या मोर्चाचं आयोजन युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे पाटील व सर्व शिक्षक संघटना यांच्या विद्यार्थी संयुक्त विद्यमाने करण्यात आले आहे. तरी नीट परीक्षा
कोचिंग क्लासेसचे वरती आहे. सर्व विद्यार्थी
मुलांच्या मुलींना समोर या.
या मुलींना समोर येऊ द्या. मुली
थोडं सावकाश घ्या. विद्यार्थ्यांना विनंती आहे, इथं थांबायचे आपल्याला. प्रमुख चार पाच लोक समोर स्ट्रक्चरवर उभे राहणार आहेत. थांबा, बस बस, स्टॉप.
आपला मोर्चा आता समारोपाच्या दिशेने आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की कृपया डिवायडरवर कोणीही न चढता सर्वांनी खाली उतर टाकायचं आहे. डिवायडरवर कोणी नाही चढायचं आणि रस्त्याच्या उजव्या बाजूला संपूर्णतः वाहतुकीसाठी खुलं राहणार आहे. त्यामुळे रस्त्याच्या उजव्या बाजूला कोणीही जायचं नाही. सर्वांनी डाव्या बाजूला एका शांततेमध्ये
समितीशिवाय वरती कोणी येऊ नये विनंती आहे. संयोजन समितीच्या बाहेर वरती कोणी येऊ नये.
हा देशामध्ये हा देशामध्ये आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि चार जूनला तिचा निकाल आला.
या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेल्या आहेत. हा निकाल चौदा जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा चार जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आलेत ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का अशी शंका घ्यायला जागा आहे आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो. आणि म्हणून देशातल्या तेवीस लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. पण आमची मागणी आहे की एन टी ए ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. सीबीएसई दोन हजार अठरा पर्यंत परीक्षा घ्यायची तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये एस I T गठीत केल्या जावी, दोषींवरती शिक्षा होऊन कठोर कार्यवाही केल्या जावी आणि एन टी एच्या ऐवजी ही परीक्षा सीबीएसईच्या ताब्यामध्ये देऊन पुन्हा एक महिन्यामध्ये घ्यावी. सोपं आहे, सगळे मेसेजेस करावेत विद्यार्थ्यांना, हॉल तिकीट द्यावेत आणि रिकंडक्ट करावी. ही एकमेव मागणी आमची या ठिकाणावरती महत्वाची आहे.
हा. सर्वात पहिले तर नाही का एनटीएने जे केलेलं ते सरासर न्याय, कारण की जे देखील विद्यार्थी इथं शिकण्यासाठी येतात त्यांचे पालक नाही का खूप अशी- अतिशय मेहनत करून व त्यांच्या पोटाला म्हणजे चिमटा घेऊन असं खूप मेहनत करून दुसऱ्यांच्या शेतात नाही का मोजदारी करून देखील नाही का पैसे कमवून नाही का आपल्या विद्यार्थ्यांना चांगल्या क्लासेसमध्ये नाही का शिकवण्यासाठी नाही का पाठवतात. त्याचबरोबर इकडे इथे येऊन लेकरं छान अभ्यास देखील करतात, पण काही असे विद्यार्थी ज्यांनी की प्रॉपर दोन वर्ष अभ्यास नाही केला तरी देखील त्यांना नाही का छान क्लासेस किंवा छान म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेज वगैरे मिळाले. हे नाही का सरासर न्याय, कारण की जो विद्यार्थी छान प्रमाणे अ, त्याचे दोन वर्ष लगातार अभ्यास करून नाही का अभ्यास करून तो म्हणजे खूप मेंटली छान प्रिपेअर होऊन नीटची एक्झाम देतो आणि तेव्हा त्याला कळतं की सातशे एकोणवीस मार्क पडून देखील नाही का त्याला अ, म्हणजे सिक्स हंड्रेड नाईन्टी मार्क्स पडून देखील त्याला नाही का एम्स किंवा असे छान गव्हर्नमेंट कॉलेज नाही मिळत. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवर काय परिणाम पडणार, त्याचबरोबर त्याच्या फॅमिलीला काय परिणाम पडणार, कारण की अगोदरच त्यांची फॅमिली खूप असं कष्ट करून पैसे करून नाही का त्यांना त्या लेकराला समोर पाठवते का, कारण की एकाच्या एकाच्या पूर्ण म्हणजे एका विद्यार्थ्यामुळे नाही का पूर्ण फॅमिली डिपेंडेंट असते तिच्यावर. आणि मग जर हे असं असलं तर मग त्या घरच्या त्या परिवारांचं काय असेल जे की दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजदुरी करून काम करून शिकवतात, त्याच्यावर नाही का पूर्ण न्याय. आणि जो विद्यार्थी अभ्यास न करता एवढं छान मार्क्स घेऊन छा- म्हणजे काही पण कोणते पण मार्क्स कसं पण पागल आहेत का सगळेजण, मग ते चुकीचं आहे, न्याय पाहिजे.
नीटची परीक्षा.